खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजी महापालिकेने क्रीडांगणाचे आरक्षण केले रद्द. संतप्त तरुणांनी महापालिका परिसरातच क्रिकेट खेळत प्रशासनाचा केला निषेध. इचलकरंजी महापालिकेतर्फे नवीन प्रारूप विकास आराखड्यामध्ये फकीरमळा व कोलेमळ्यातील निवासी वस्तीवर टाकलेले क्रीडांगणाचे आरक्षण रद्द करावे यासाठी संतप्त नागरिकांनी सुनावणी समितीसमोर निदर्शने केली. संतप्त तरुणांनी महापालिका परिसरातच क्रिकेट खेळत प्रशासनाचा निषेध नोंदवला. त्यावेळी संतप्त नागरिकांनी महापालिकेच्या निषेधाच्या घोषणा देत पालिका आवारातच ठिय्या मारत आंदोलन सुरू केलं. त्यावेळी उपायुक्त सोमनाथ आढाव यांनी नागरिकांशी चर्चा करून आरक्षित भागाला समितीचे सदस्य प्रत्यक्ष भेट देतील असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलक शांत झाले.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं शहराचा नवीन प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध केला होता. सदर विकास आराखड्यामध्ये कबनूरमधील नव्याने तत्कालीन पालिकेमध्ये समाविष्ट झालेल्या फकीरमाळ व कोलेमळ्यातील सर्वे नंबर नऊ व दहाचा गट नंबर अठ्ठ्याहत्तर मध्ये क्रीडांगणाचे आरक्षण टाकलेलं आहे. याबाबत परिसरातील नागरिकांनी महापालिकेकडे हरकती नोंदवल्या होत्या. या हरकतीवर बुधवारी सुनावणी ठेवण्यात आली होती. सदर सुनावणीवेळी कोलेमळा व फकीरमळ्यातील नागरिकांनी माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांच्या नेतृत्वाखालील चुकीच्या आरक्षणाबद्दल संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आंदोलन केलं. नागरी वस्तीवर टाकलेलं आरक्षण हे पूर्ण चुकीचं असून सदर विकास आराखडा मंजूर झाल्यास येथे वास्तव्यास असणाऱ्या सर्व नागरिक विस्थापित होण्याची भीती असल्याने सुनावणी समितीच्या सदस्यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन भेट द्यावी व वस्तुस्थिती प्रत्यक्ष पाहावी असा आग्रह करत महापालिका आवारातच ठिय्या मारला. दरम्यान गट नंबर एकशे सतरा मधील खुल्या मैदानावरील या पूर्वीचे क्रीडांगणाचे आरक्षण हटवल्यामुळे संतप्त तरुणाने महापालिका आवारातच क्रिकेट खेळत महापालिकेचा निषेध व्यक्त केला. यावेळी सुनावणीसाठी आलेल्या नागरिक व तरुणाने महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करून जोरदार घोषणाबाजी केली. महापालिका उपायुक्त सोमनाथ आढाव यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत चर्चा केली. यावेळी माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांच्यासह नागरिकांनी सदरच्या नागरिक हे अनेक वर्षापासून या ठिकाणी वास्तव्यास आहेत. महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी विकास कामावर निधी खर्च केला आहे, तर बहुतांशी जागा या बिगर शेती व महापालिकेने गुंठेवारी करून दिलेली असतानाही नागरी वस्तीवर टाकलेलं आरक्षण चुकीचं असल्याबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करून सुनावणी समितीने स्वतः जागेवर येऊन पाहणी करण्याचा आग्रह धरला. यावेळी आढाव यांनी समितीचे सदस्य प्रत्यक्ष जागेवर येऊन पाहणी करतील असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आंदोलन स्थगित करत सुनावणी समितीसमोर आपले म्हणणे सादर केले.
त्यानंतर सुनावणी समितीचे सदस्य नगररचना विभागाचे निवृत्त सहसंचालक मधुकर देवडे यांनी आरक्षित जागेच्या परिसराला भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली व वस्तुनिष्ठ अहवाल शासनास सादर करण्याचं आश्वासन दिलं. आंदोलनामध्ये निलेश पवार, सतीश मुळीक, आरिफ मकानदार, इलाई मुजावर, अभिजित तळकर, युनुस मुजावर, बाळासाहेब मुजावर, मेहबूब शेख, शब्बीर मोमीन, संतोष काटकर, इम्तियाज फकीर, केतन सुतार, रफिक फकीर, नितीन बावधनकर, विनोद स्वामी, अनिल रावळ, सुहास लेंडवे यांच्यासह आरक्षित भागातील नागरिक उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.